बापू धोत्रे यांची उमेदवारी जाहीर झाली maharashtra मध्ये सगळ्यात अगोदर.
आणि बाळा नांदगावकर ही गळ्यातली ताईत माणसं आहेत राजसाहेबांच्या.
शाबास. अहो, विद्यार्थी सेनेमध्ये असताना सुरुवातीला पंढरपूर तालुका अध्यक्ष विद्यार्थी सेनापासून दिलीप बापू धोत्रे राज साहेबांचे कट्टर समर्थक.
आता सर्वजण खाली बसल्याशिवाय कुस्ती सुरू होणार नाही.
अमित साहेब बी थांबणार आहेत. दानाजी मामा, अमित साहेब बी थांबणार आहे तिथं.
हा,
हा, काय म्हणताय दादा?
छोटा रावसाहेब नाना, अमित साहेब बी थांबणार आहेत. छोटा रावसाहेब नाना पण.
हो, सर्वांना खाली बसवा. बाकीचे दिलीप बापू, छोटे रावसाहेब मगरनाना आणि अमितजी ठाकरे साहेब यांना विठ्ठलाची आणि रुक्मिणी मातेची मूर्ती देऊन maharashtra केसरी समाधान घोडके अप्पा, पैलवान मारुतीभाऊ जाधव आणि त्यांचे सर्व सहकारी महेंद्र देवकाते सत्कार करतात.
बाकीचे
सोमनाथ सुर्वे पैलवान maharashtra च्या लाडक्या युवा नेत्याचा एक निष्कलंक चारित्र्य संपन्न आणि धवल क्रांती नेता अमितजी ठाकरे साहेबांचा विठ्ठलाची मूर्ती देऊन आणि रुक्मिणी मातेची मूर्ती देऊन सन्मान होतोय.
वा धमाल क्रांती.
संतभूमी दामाजी पंताची नगरी, जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर, जेव्हा नव्हती गोदा गंगा तेव्हा होती चंद्रभागा, मृत्यू लोक एक नगर त्याचं नाव पंढरपूर.
टाळ्या होत्या, टाळ्या.
ते कशाला आले?
हो, उचला त्याला.
कशाला आले? सैराट ते त्या बाहेर काढा त्याला साईडला. हा, बाकीचे सर्व साईडला जातील. बापू ठाकरे साहेब बोलणार आहेत का काय? म्हणजे कुस्ती लागायच्या अगोदर.
कुस्ती लागायच्या अगोदर बोला.
ओके, थोडस सर्वांना संबोधित केलं तर तर कुस्ती लागते.
हा ठीक आहे, चल द्या कुस्ती चालू करा.
एक मिनिट, एक मिनिट धोत्रे सर, उभा एक मिनिट थांबा.
स्टेजवरील सर्वांना हात जोडून कृपया
फुले साहेब,
सर्वांना
छोटे रावसाहेब नाना एकटेच थांबतील.
फुले साहेब,
छोटे रावसाहेब नाना एकटेच थांबतील.
बोलू द्या. हा
हॅलो, आवाज येतोय का?
हा येते आवाज.
येते ना आवाज?
हो, हा बोला.
साहेब बोलतायत, साहेब बोलतायत.
हा हा
maharashtra राज्य विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष अमित साहेब राजसाहेब ठाकरे या ठिकाणी आपला मनोगत व्यक्त करते.
ए महेंद्र गायकवाडनं कब्जा घेतला. महेंद्र गायकवाड मंगळवेढ्याच्या संतभूमीचा सुपुत्र, अर्जुनवीर काका पवारांचा पट्टा, शिवछत्रपती गोविंद पवारांचा पट्टा. टेंभुर्णीमध्ये ही कुस्ती झाली आणि अनेकाला ही कुस्ती महेंद्र गायकवाड बरोबर परत व्हावी. महेंद्र गायकवाडनं वर्चस्व सिद्ध केलं होतं आणि धोकेबाज पैलवान आशिष हुड्डानं ते आव्हान संपुष्टात आणलं होतं. महेंद्र गायकवाडचा जगात कोण हात धरत नाही. जगातला नंबर दोनचा पैलवान आहे आणि भारतातला नंबर वन पैलवान होण्याची त्या मनगटात ताकद आहे. असा महेंद्र बाहुबली आणि आशिष हुड्डा दक्षिण भारत आणि उत्तर भारत असा मुकाबला मनसे केसरीचा सन्मान्य दिलीप बापू धोत्रे साहेबांनी महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिली कुस्ती स्पर्धा मनसे केसरीची कुठे ठेवली तर संत भूमी मंगळवेढा. दिलीप बापूंच्यासाठी सर्वांनी टाळ्या करा,
वाजवा टाळ्या सर्वजण, शबास साहेब, टाळ्या वाजवा टाळ्या.
विनोबा भावेने एका ठिकाणी म्हटलेलं आहे, का जगायचं आणि कशासाठी जगायचं याचं प्रयोजन जो तरुण शोधतो तो तरुण आपल्या जीवनामध्ये क्रांती करतो. तो तरुण म्हणजे दिलीप बापू धोत्रे, ज्यांनी औरंगाबादच्या ऐतिहासिक सभेचं आयोजन राजसाहेबांनी करावं ही संकल्पना या पंढरपूरमधून केली. अशा दिलीप बापूंच्या विनंतीला मान देऊन ठाकरे ठाकरे फॅमिलीचा उद्या उद्या पन्नास वर्षाचं नेतृत्व अमितजी ठाकरे साहेब इथं आलेले आहेत. त्यांचं संत भूमीमध्ये टाळ्या वाजवून कौतुक करा. दिलीप बापू धोत्रे सर्वसामान्य कुटुंबात जन्माला आलेला तरुण, एखाद्या मोठ्या माणसाच्या सानिध्यात गेल्यानंतर काय होऊ शकतं? जुनी एक म्हण आहे, फणसाच्या सानिध्यात गेल्यानंतर लोखंडाचं सोनं होतं. राजसाहेबांच्या जीवनामध्ये, त्यांच्या जडणघडणीमध्ये, सुखदुःखामध्ये जी माणसं आहेत, त्यात दिलीप बापू धोत्रे. महेंद्र बाहुबली कब्जा घेतला आणि घुटना ठेवलेला.
बोला की अमित साहेब, अमित साहेब जरा बोला, माईक द्या साहेबांना, माईक द्या.
हत्तीचा कुस्तीकड प्रेक्षकांच्या नजरा आहे, समय सूचकता ओळखणार ते नेतृत्व आहे.
बोलू द्या जरा.
भूक कशाची लागली आहे?
कुस्ती उद्या कुस्ती.
हा महेंद्र बाहुबली एकशे सत्तावीस किलोचा बोजा आशिष हुड्डाच्या मानावर बसलाय
ओ मागवा.
आणि या कुस्तीला
आणि
ओ आप्पा आप्पा ओ सरका.
पंच महाराष्ट्र केसरी.
कुस्ती कुस्ती दिसत नाही, थोडं माग या ना, माग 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 बसा म्हणा.
दिलीप बापू धोत्रे यांच्यासारख्या उमद्या तरुणाच्या जीवनावरती ढोबळे सरांनी काही लेखणी दिलेली आहे माझ्याकडं.
ओय
राजसाहेब यांचे सुपुत्र आज बजरंग बलीच्या नाव घेऊन पांडुरंगाच्या दामाजी पंताच्या नगरीमध्ये या भगवंताला आणि संताला भेटायला आलेले आहेत. दिलीप बापू धोत्रे मनसे नेते.
इको आवाज इको आलाय,
हा बोला तुम्ही.
हा okay okay.
Correct, okay okay okay.
सावलीसारखा जिगरबाज स्वामीनिष्ठ दिलीप बापू धोत्रे, आपला नेता, पंढरपुरात येऊन दामाजीच्या मनातलं ओळखणारा नेता, राजसाहेबांच्या नजरेवर काम करणारा नेता, आमदार होण्याआधी कामाची निपटणारा करणारा नेता असा बहुजन चेहरा दिलीप बापू धोत्रे.
आवाज बरोबर नाही.
टाळ्या वाजवा, टाळ्या जरा. बहुजनांचा नेता मनसे नेते दिलीप बापू धोत्रे, पंढरपूर मंगळवेढा विधानसभेचे भावी आमदार.
हे कशाला? ए लेका ए ए मित्रा ए ए ए फोटोवाले.
हे एवढं मोठं कोरोनाचं संकट आलं, या कोरोनाच्या संकटामध्ये पंढरपूरला एकशे पंचावन्न बेडचं कोविड सेंटर उभा केलं. किती सोन्यासारखी माणसं गेली त्या कोविड सेंटरमध्ये. दिलीप बापूंनी एकाही माणसाला दगा फटका होऊ दिला नाही.
ए ए मित्रा,
अशी माणसं वाचली हो.
ए
हे
कोरोनात अशी कसं काय वाचली कोणाच ठाऊक.
ए ए
मदने सर,
ए कॅमेरा ए
हा
दोन वर्ष जेवण दिलं बापूने, एकोणीस, वीस आणि एकवीस, आणि हजारो माणसाला नोकऱ्या दिले.
बरोबर. अन्नदान फुले साहेब, नेत्रदान, कन्यादान, वस्त्रदान.
एक विनंती करतोय मदने सर, धोत्रे सर, एक एक मिनिट.
हो
बापू
ठाकरे साहेब साहेबांना मंगळवेढा कुस्तीगीर संघ आणि सोलापूर जिल्हा कुस्तीगीर संघाच्या वतीने विनंती आहे. पाच हजार वर्षांची परंपरा.
हा कुस्ती खेळ आहे. पक्ष्यांचा राजा मोर, जंगलाचा राजा सिंह, राजा आंबा.
हो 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 ओ घुटना ठेवण्याचा प्रयत्न महेंद्र बाहुबलीचा. मंगळवेढा तालुक्यात शिर्शी गाव, गावाची पंचवीस वर्ष सत्ता घराकड. बाबासाहेब गायकवाड सरपंच इथं हजर आहेत. स्वर्गीय काकासाहेब गायकवाड यांचा पुतण्या आहे तो.
कुठलीही सरकारी संस्था नाही आमच्या बापूकडे. हजारो माननीय maharashtra चे नेते, या देशाचे नेते राजसाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून हजारो मुलांना नोकऱ्या देण्याचं काम या दिलीप बापूने केलेलं आहे.
हो हो
जावा की कोणतर
माझे बापूंना आणि ठाकरे साहेबांना विनंती,
हो.
गरिबाची पोर आमची पैलवान आहे ते.
खालचा आशिष हुड्डा कमी लेखू नका. थंड डोक्यानं प्रतिस्पर्ध्याचं ऑपरेशन करणारा पैलवान आहे.
मध्ये येते का कुस्ती?
आणि वरचा बाहुबली तो जगाला आव्हान देणारा पैलवान आहे. हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा. हो
तूफान में तारों का घर नहीं बनता, रोने से बिना मुकद्दर नहीं बनता.
करा टाळ्या.
इस दुनिया को जीतने का हौसला रखो, एक हार से कोई फकीर नहीं बनता, एक जीत से कोई सिकंदर भी नहीं बनता. टाळ्या बांधा टाळ्या.
बाहेर ना कुणी बोलू नका, कुणी बोलू नका. अठ्ठ्याऐंशीचे maharashtra केसरी छोटे रावसाहेब नाना मगर आहेत, maharashtra केसरी समाधान घोडके आहेत, मारुतीभाऊ जाधव आहेत, महेंद्र देवकोते, अशी कुस्तीतली दिग्गज माणसं दिलीप बापू धोत्रे साहेबांशी जोडली गेलेली आहे. पैलवानांनी देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं, पैलवानांनी हिंदवी स्वराज निर्माण केलं. दिलीप बापू उद्याच्या येणाऱ्या कालखंडामध्ये हेच पैलवान क्रांती मोठी करतील. तुमच्या जडणघडणीमध्ये अनेक पैलवान सोबत असतील.
ए चढू नका, वर चढू नका.
ए इथं कशाला आलाय वरती तुम्ही? ए ए
ए वर चढू नका, स्टेज पडणार नाही. ए उतरा खाली, खाली उतरा, बाकी बाकीचे खाली उतरा, खाली उतरा बाकीचे.
ए हे कशाला आले वरती? ए
ए उतरा खाली, खाली उतरा.
ए दादा धोत्रे, हे कशाला आले वरती?
ए उतर.
खाली उतर उतर उतर.
अटेज हलायला लागलं.
हो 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 हो.
ए स्टेज हलायला लागलं. ए ए उतर उतर.
स्टेज हालायला लागला, आम्ही बी हालायला लागलो.
चला, या दोघांसाठी, दोन्ही पैलवानांसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवा, टाळ्या. कुस्ती तशी घेतली तुफाने. दादा धोत्रे आणि भीमाप्पा माळींचं कौतुक आणि मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांचं कौतुक आणि कसब आहे. maharashtra तलं एक देखण्या कुस्तीचा मैदान मनसे केसरी दोन हजार चोवीस.
अप्पा फिरत राहा. ए भावा, ए मोबाईल, ए मोबाईल, ए ए
ए पाच स्टेजवरची खाली उतरा, पलीकडच्या बाजूची.
त्याला मागे घ्या थोडं.
इथली सुद्धा खाली का चालला हो तुम्ही?
हा मधात मधात. ए मित्र कॅमेरा आहे थोडं इकडं वय की.
का काय गरज आहे चढायची? उतरा खाली, खाली उतरा.
मधात मधात यायलाच मर्दा.
धोत्रे सर आताच अजमेरची यात्रा करून आलेत आमचे बापू.
अहो दोन हजार मुस्लिम बांधवांना अजमेरला पाठवून
दोन हजार मुस्लिम बांधवाला अजमेरला नेऊन आणलं आणि कोरोना काळात रोज हजार माणसाला जेवण होतं.
उद्याच्या कार्यक्रमामध्ये
रस्ते के लिए, मस्जिद के लिए, एक तरफ से दाढ़ी है, एक तरफ से सेंडी है, एक तरफ से लुंगी है, एक तरफ से धोती है, दोनों का धागा एक है.
हो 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 मशीन तापले आता. ज्याच्या बँकेत बँक बॅलन्स त्याचा चेक वटणार.
हा बरोबर.
हा फक्त ऐका, गोंधळ जास्त नको.
मशीनने
मदने सर एक विनंती करायची, ठाकरे साहेब आपल्या संत भूमीत आलेत, बापू देवभूमीतून आलेत, पैलवान आपल्या गरीब घरचे आहेत, ते सेवा आणि पैलवान हे गरीबा घरचे आहेत.
हा
तर ठाकरे साहेबांच्या माध्यमातून गोरगरिबांची आमच्या मल्लांना खेळाडू कोट्यामध्ये कंपनीमध्ये कुठेतरी जॉब मिळावं ही सोलापूर जिल्हा कुस्तीगीर संघ आणि मंगळ कुस्तीगीर संघाच्या वतीनं दिलीप बापू आणि या राज्याचे नेते, युवक नेते, युवकांचे हृदय सम्राट आदरणीय ठाकरे साहेबांना विनंती आहे.
एक हजार रुपये तिकीट लावून अशी कुस्ती बघायला मिळणार नाही. हो हो
आपण आठ दिवसात नोकरी मसव घेऊ. गुले वस्तात काय काय काळजी करू नका. या ठिकाणच्या सगळ्याच पोरांना काम देऊ.
धन्यवाद. बापूंच्या टाळ्याच्या गजरात स्वागत करूया.
टाळ्या वाजवा, टाळ्या.
टाळ्या वाजवा एकदा. बापूंनी शब्द दिलाय.
अहो
बापू असं बोगस बोलत नसते. बापू दहा वर्षाला साड्या वाटतात. हे नेते आता इलेक्शन आल्यावर साड्या वाटतात. बापू आमचे कायम साड्या वाटतात. हळदी कुंकाचा कार्यक्रम चालू असतोय, सगळे कार्यक्रम चालू असते. गोरगरिबाचा नेता आमचा बापू.
शबाश शबाश. ओ महेंद्र गायकवाड सहाशे पाच, अर्जुनवीर काकासाहेब पवार आणि शिवछत्रपती गोविंद पवारचा त्यांचा पट्टा, स्वर्गीय काकासाहेब गायकवाडाचा पुतण्या, मंगळवेढ्याचा पैलवान विजय झाला. टाळ्या करा सर्वांनी.
मध्ये कोणी येऊ नका, मध्ये कोणी येऊ नका, मध्ये कोणी येऊ नका, मध्ये कोणी येऊ नका.
गायकवाड संपलेल्या कुस्तीमध्ये विजय. शाबास.
बोलो बजरंग बली की जय, बोलो बजरंग बली की जय.
गडाची गर्दी कमी करा जरा, प्लीज गर्दी कमी करा. मंगळवेढा तालुक्याला पहिली गदा दिली एकोणीसशे पंच्याहत्तर साली उप महाराष्ट्र केसरी कैलासवासी दामोदर म्हणले.
उद्योगपती
दुसरी दुसरी गदा दिली एकोणीसशे दहा साली रायगड मुक्कामी समाधान.
प्रमोद साबळे.